बातमी मुंबईतल्या पावसाची. मुंबईमध्ये पावसानं हजेरी लावली आहे. ते काही तासांमध्ये मुसळधारेचा अंदाज देखील व्यक्त करण्यात आलेला आहे. तर मुंबईमध्ये मुसळधारेचा अंदाज दिलेला आहे. मुंबईमध्ये पावसानं हजेरी लावली आहे आणि येत्या काही तासामध्ये मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मुंबईहून महेंद्र जोहिल आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आपण पाहतोय मुंबईमध्ये जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळते. येत्या काही तासांमध्ये मुसळधारेचा अंदाज देखील व्यक्त करण्यात येतोय. काय सविस्तर तपशील कळत आहेत?
नक्कीच तेजस, कालपासून पावसाला जी सुरुवात झाली आहे, मुंबईकर हा खरंच मुंबईकरांना हा मोठा दिलासा मिळाला आहे. कारण मुंबईवर एका ठिकाणी पाणी टंचाईचं, पाणी कपातीचं जे संकट होतं ते काही प्रमाणात जर असाच पाऊस सुरू झाला तर ते दूर होईल. महाराष्ट्रात राज्यात दुष्काळाचं जे सावट आहे ते एक प्रमाणात कमी होण्याचं काम होईल. आणि पावसामुळे खरंच मुंबईकरांना मोठा दिलासा मिळाला, कारण बरेच दिवस झाले पाऊस हा सक्रिय झाला नव्हता आणि येत्या काही दिवसात पाऊस हा मोठ्या प्रमाणात सक्रिय होईल आणि येत्या काही तासामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पहिल्या पावसामुळे मुंबईकरांना काल थोडं दिवसभर छत्री असेल, raincoat असेल, या ह्या सगळ्या गोष्टी सांभाळायला लागल्या. पहिला दिवस हा पावसामुळे मुंबईकरांचा थोडा धावपळीचा गेला. आज मुंबईकर ज्या पद्धतीने टिकतं घरातून कामाला जाणार चाकरमानी ते निघालेत, पण रात्रभर पाऊस पडला होता, त्यामुळे काही ठिकाणी जिथे सखल भाग आहे तिथे थोडं पाणी जमा जाण्या होण्याचं जे प्रमाण आहे ते दिसून आलं. आणि सध्या तरी मुंबईची जी वाहतूक आहे, मुंबईची जी लाईफ लाईन आहे ती सध्या सुरळीत आहे. मुंबईत जे वाहतूक आहे ती सध्या सुरळीत आहे. एकंदरीत पाऊस आता येत्या काही दिवसात सक्रिय होईल आणि मुंबईकरांना आणि महाराष्ट्राला त्याचा दिलासा मिळेल असं म्हटलं पाहिजे. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.